तर गुड मॉर्निंग नाही, हॅलो गाईज, नमस्कार सर्वांचे. आमच्या ब्लॉगमध्ये पायल अँड Pratik ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आज भेटूया आपण परत नव्याने तुमच्याशी आणि भेट गप्पा मारूया नवीन. आज काय दिवसभरात काय घडतंय ते तुम्हाला थंबनेलवरनं कळेलच, कारण आता मला पण माहीत नाही पुढे दिवसभर काय घडेल. जे घडेल त्यावर थंबनेल बनेल आणि ते तुम्हाला दिसेल.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
माझा तर विचार चालू आहे आज जरा चॅलेंज घ्यावा, टंग ट्विस्टर चॅलेंज मम्मीचा आणि पायलचा. तर बघूया आपण काय होतंय. संध्याकाळी जर मला वेळ वेळ भेटला तर नक्की आपण मम्मीचा आणि पायलचा टंग ट्विस्टर चॅलेंज घेऊ. माझा पण घेऊच, कारण माझा आता टंग ट्विस्टर होत आहे नॉर्मलीच, तर त्याच्या चॅलेंजची काही गरज नाही. तर बघा आज नवीन शर्ट, शर्ट जुनंच आहे, घातले म्हणून नवीन, वॉच चेंज चमक त्याच्यामुळं. आणि पायल खाली स्वयंपाक करते, मला नाश्त्याची तयारी करते. मागं पप्पा डेअरीमध्ये दूध गरम करून प्रोडक्ट बनवायची तयारीत आहेत आणि मी चाललो आता मार्केटिंगला. जो माल प-, काल बनवला आहे तो मी आता विकायला चाललेलो आहे. तर तो विकणार, घरी येणार, मग तो दूध गार झाल्यावर तिथं दही बनवणार, दही बनवल्यावर थोडं दूध दह्याचं ताक बनवणार, थोडंसं दही ठेवणार, ते मार्केटमध्ये परत उद्या विकायला जाणार. असा आपला आता डेली रुटीन व्यवस्थित सेट झालेलं आहे एक प्रकारे. त्यामुळे आपण आपले ब्लॉग जरा रुलिंग रुलिंगला आणलेले आहेत. तर आपल्याला काही टेन्शन नाही, तुम्हाला पण काही टेन्शन नसलं पाहिजे. टेन्शन काय असेल तर त्याला ते डुंगरलाच मरम पळून द्या,
अश्लील है ये लोंडा.
कारण टेन्शन सर्वांचेच आवश्यक असतं. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. मी तर चाललो आहे मार्केटिंगला. पायल पुढे दिवसभर काय गप्पा मारेल ते तुम्ही पायलची गप्पा मारा. आता असंच होणार आहे, आम्ही दोघं एकत्र जास्त नसणार आहे संध्याकाळशिवाय. पायल पायच्या कामात, मी माझ्या कामात. तर चला आज हे शर्ट केसा सेट रोज मी एकदम कसा पण आहे, आज फुल टाकाटाक चालू आहे, दोन दिवस झालं. माझा सेकंड शर्ट आहे माझा हा. थर्ड शर्ट तुम्हाला उद्या दाखवतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
माझं काम झालंय सगळं करून आणि आज विषय असा झालाय की आमच्या इथं काल पाणी आलं नव्हतं बरं का. आणि काल पाणी आलं नव्हतं त्याच्यामुळे ही वरची टाकी छोटी आहे आणि जी खालची खालच्या रूममधली टाकी आहे ती मोठी, म्हणजे दोन टाक्या आहे आमच्या इथं, एक छोटी आहे आणि एक मोठी आहे. जी वरच्या रूमची आहे ती जरा छोटी आहे थोडीशी, ए, म्हणजे हजार लिटरची आणि पाचशे लिटरची असं आहे वाटतं, हां असंच आहे. तर मग खालच्या टाकीत हजार लिटरची म्हणून त्यात पाणी जास्त उरतं, दोन तीन दिवस पाणी नाही आलं तरी पण नाही का. पण जी वरची आहे ती रिकामी आहे आता, आज आत्ता सध्या तरी रिकामी टाकी आहे आणि त्याच्यामुळं वापरायला आम्हाला पाणी नाही. त्याच्यामुळं कपड्याची मशीन आत्ता राह राहिली आहे लावायची. खालच्या रूममध्ये पाणी आहे म्हणून आत्ता फरशी वगैरे झालं आहे माझं सगळं. आणि आज मला कामाला खूप जास्त लेट झाला, कारण जरा मासे वगैरे केले आणि मी नाही खाऊ शकत कारण की मला जायचं आहे सवासणीला, म्हणून मी नाही खाल्ले. Pratikलाच दिले होते मासे फ्राय करून. आणि भरपूर असे छोटे छोटे कामं होते आणि आता काम उरकून बसली. आता एक वाजलाय, बरोबर एक वाजलाय. आणि मी सकाळी खाल्ला होता थोडासा भात, आता खाते एक वाजता चहा आणि क्रीम रोल. Pratikचं झालंय काम करून आणि तो आला त्याच्यानंतर आता थोडासा लोळला, मी पण लोळले जरासं, म्हणजे नाही का असं सकाळी लवकर उठल्यावरती खूप जास्त आळस येतो. आणि आजचा दिवस तर कसा गेला कळलंच नाही. मग त्याच्यानंतर आम्ही एक पिक्चर बघितला, पिक्चर अर्धा काल बघितला होता, आज त्याला पूर्ण एंड करून टाकला. ही आली आहे माझ्याकडं. चला आता आम्हाला आज सवासणीला जायचं आहे. आमच्या इथल्या एक मावशी आहेत, सोनवणे मावशी, त्यांच्या इथं मला सवासणीला जायचं आहे आज. आणि म्हणलं आता सवासणीला जायचं तर साडी घालून जावं, बरोबर ना, ड्रेसवरती. असं काय नाही, ड्रेस पण घालू शकतो, पण कसं आहे साडी घातली तर काय कधीतरी साडी घालायला पण पाहिजे, नाही तर साड्यांचा काही उपयोग नाही आहे.
मग
असेच घेऊन घेऊन साड्या ठेवत असते मी. तर म्हटलं आज साडी घालून जावं सवासणीला. घालते आता साडी मस्तपैकी.
आता नाही, थोडा वेळ.
थोड्या वेळाने घालू का मग?
आणि आता थोडा
आता चहा प्यायचा ना खाली जाऊन आपल्याला मग.
चहा प्यायचा आहे.
हम्म
मी म्हणलं तुम्हाला तिथं जायचंय आपल्याला बाबासिंगला.
ववासनी
मला येतच आहे हो.
ववासनीला जायचंय आपल्याला. ऐक ना, मी तिला तिला म्हणलं आपल्याला सवासनीला जायचंय, तू पण चल माझ्यासोबत. म्हणते हा आपल्याला ववासनीला जायचंय. व म्हणतीये व. तर चला आता इथं बघा, हे माझ्या कपड्यावरती आम्ही मगाशी मी सीताफळ खात होते, मगाशी सीताफळ माझ्या खाता खाता इथं पडला. इथून तुम्हाला दाखवते आता माझा ड्रेस पूर्ण भरला. हे बघा, हे बघा. आणि त्याचा डाग मी पाणी लावलं तरी पण जात नाहीये. आणि हा बघा आमचा कचरा खाल्लेला. माझं एक माझं एक पार्सल आलंय आणि आता आपण जाऊ ते पार्सल आणायला. काय आलंय ते माहित नाही मला, बघू आता आपण. मला असं वाटतंय सोनूने मला काहीतरी मागवलंय.
हा जा लवकर घेऊन पळ, मग पैसे पण दे.
<laughs> सांग ना, काय मागवलंय का माझ्यासाठी? पैसे पण देऊ?
हां हा तुझ्यासाठी सरप्राईज जा.
काय मागवलं नाही का तू माझ्यासाठी? मग तू पेमेंट तूच करायचं होता ना, मग तू पेमेंट करायचं होतं ना मग माझ्यासाठी.
हां नाही नाही पेमेंट मी सगळं तुझ्याकडे, लक्ष्मी असतील घरातले तुझ्याकडे सगळे पैसे आहेत.
बघा
जा.
काय ना, पानसट जोक मारून मारून मी तर पकले आता. चला बघू आपण काय आलंय.
दाखव मेसेज लावलेली, दाखव की आता.
तू नाही त्या टायमाला काय आणत असतोस रे ब्लॉग माझ्यासमोर?
आहे पप्पा लगेच मोबाईल घातला बघ ना आता. पप्पाला विचारते तर लगेच कॅमेरा चालू झालाय. तर
ते मोटर सगळं चुनचुन आवाज येणार, काय बोलून फायदा होणार नाही.
तर गाईज हे बघा, हे वाला आलंय पार्सल. हा ड्रेस आलाय, कुर्ती.
आता मी तुम्हाला थोड्या वेळाने घालून दाखवते.
उद्या उद्या आज चॅलेंज करायचा टंग ट्विस्टरचा.
नाही, आताच घालून दाखवते. आता मला बघायचं आहे घालून,
चॅलेंज करायचा टंग ट्विस्टरचा.
कायचा
पण मला आता घालून बघायचं आहे ना.
टंग ट्विस्टर
म्हणजे?
ते काय हे, कच्चा पापड पक्का पापड पक्का पापड कच्चा पापड, माहिती ना? तसं बोलायचं ते का नाही पण.
मला माहिती मीच हारणार आहे
म्हणजे तुला माझ्यावर एवढा विश्वास, तुला माझ्यावर एवढा विश्वास आहे?
लहानपणी. तू तर हारणारच आहे, कारण की तू ऑलरेडीच ते काय बोलतो ते कळतच नाही. मला कळतं पण बाकीच्यांना नाही कळत, त्याच्यामुळं बहुतेक जिंकू पण शकते मी.
थांब, पहिले पाणी लावून दे, मोटर बनवून दे, मग बोलू.
हा तर गाईज हे बघा, अशी आहे ही कुर्ती, मस्त वाटतीये. कमेंट करून सांगा कशी वाटतीये. हे बघा, पण आता ही काढणार आहे मी आणि साडी घालणार आहे. तर गाईज मी झाली रेडी आणि आता मी जाणार आहे सवासणीला. तर मी घातली ही वाली साडी, कारण ही मी फक्त जास्त करून म्हणजे एकदा दोनदा व्हिडिओतच घातली आहे, बाकी अशी काही कार्यक्रमाला घातली नाही, त्याच्यामुळे मी ही घातली. आणि चला आता आपण जाऊया. मला जमलं तर मी तिथे सुद्धा शूट करेल व्लॉग, पण मला तर लाज वाटेल, कारण आमच्या इथल्या सगळ्या म्हणजे सगळ्या मावशी वगैरे आहेत बाजूच्या. तर बघू, जमलं तर घेईल मी, शूट करेल व्लॉगमध्ये. आणि चला मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. एकदम सिम्पल तयार झाली आहे आणि वेणी घातली आहे हे बघा, आणि मेकअप पण नाही केला आहे हे बघा, फक्त लिपस्टिक लावली बस, बाकी काही नाही. तर चला जाऊया आपण. आणि मी आयब्रोज पण नाही केले ते, नंतर जाईन पार्लरमध्ये, आता मला टाईम नाही माझ्याकडे. सो आपण जाऊया आता. चला, मी आली आहे परीच्या इथं सवासणीला. आता परी बघा इकडं, इकडे बघा, की तिला भजी दिली होती तिच्या मम्मीने, भजी फेकती. धर धर, फेकायची नसते, हातात घे, धर. मला घाबरती ती, मला बघून बघून रडतीये. हे घे बाळा, हे घे. मला मला बघून बरोबर रडतीये, मला घाबरते. आता आता रडायला लागली, रडती. आणि कोणीच नाही, मी एकटी आली आहे सगळ्यात पहिलं. तर गाईज आले मी जाऊन सवासणीला आणि तिकडे मी काय ब्लॉग नाही केला स्टार्ट. गजरा लावलाय, गजरा म्हणजे तिथे केला मी परीसोबत केला, तिथे सगळ्या नवीन बायका होत्या, म्हणजे ज्यांना मी म्हणजे नाही का, हा म्हणजे मी पण त्यांना जास्त बघितलेलं म्हणजे नाही का, असं रोजच्या बोलण्यातलं कोण नव्हतं, म्हणजे दोनच त्या ताई होत्या त्यांच्यासोबतच बोलले आणि त्या मावशींसोबत.
का नाही केला? हम्म सगळे तोंडाकडे बघत असतील, सगळे तोंडाकडे बघत असतील.
मग तिथं मला लई लाज वाटली, मग मी नाही काढलं तिथं ब्लॉग. बाकी मी परीसोबतच तिथं बोलले. आणि मी डायरेक्ट आले डेअरीमध्ये, तिथं चालू आहे आपलं काम, Pratikचं काम चालू आहे.
आता Pratikने ठरवलंय रोज मस्तपैकी शर्ट वापरून टाकायचे ते आता, आणि जीन्स संपून टाकायचे कपडे सगळे.
संपून टाकायचं कपडे,
आणि संपल्यावर काय करणार?
कारण पायल पायल नवीन घेणार आहे.
हा ठीक आहे.
आखाडाला मला कपडे भेटणार आहे सासरवाडीवरून.
हो मग काय, कधीपासून बोलवते मम्मी, पण तूच ना जायचं नाव घेत नाही, त्याला मी नाही काय करू शकत.
चार ड्रेस, चार चार शर्ट, चार पॅन्ट ठेवलेत मला काढून.
बघ मम्मी ऐकलं का कसं बोलते, चार शर्ट चार पॅन्ट.
आखाडाला भेटेल ना जावायला आखाड,
बघ बघ मम्मी पाहिजे एवढं सगळं.
त्यामुळे सगळं वापरून
जसं काय जसं काय एकूण ते एक जावई आहे, एकूण ते एक असतं तर काय काय केलं असतं बापरे. आता तर माझ्या मम्मीला चार जावई आहेत ना, म्हणजे चार नाही तीन जावई आहे, साक्षीचा अजून येणार आहे, तीन जावई.
हा
पण कसं आहे तिघांना पण बघावं लागतंय.
म्हणून आपण त्याचा ब्लॉग नाही करायचा, सुमडीत जाऊन घेणार आहे, तुम्हाला कळणार नाही. तुमची माझ्या अंग माझ्या अंगावर तुम्हाला नवीन कपडे दिसले ना, आकाड भेटलाय म्हणून सांगा. तर आज आपण चॅलेंज करणार होतो आणि ते पाहायला तिकडे सवासणी जायला न्यायला मटण खायला जाण्यासाठी, त्यामुळं आजचा चॅलेंज झाला नाही आहे.
हम्म. उद्या करू आपण तो चॅलेंज, ठीक आहे ना?
उद्या करू आपण तो challenge. Twin twister, twin twister, tongue touch.
Twing tongue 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 <laughs> twing काय असतं ते? टंग टंग ट्विस्टर.
तर गाईज मम्मीला थोडंफार घे लोकांना तिला बघायला आवडतं. बोल बाय, गप्पा मार.
हाय सगळ्यांना, कसे आहेत?
हां हां
बरे आहेत का? लोक आता आज मग आता तर ते तर विचारायला पाहिजेत ना.
काल पण तीच विचारलं, आज बरेच का बरं विचार अजून बरं.
एक काहीतरी डायलॉग नको का आपला? तर ह्या का आताच भाजी निवडली.
म्हणजे ड्रेसवर काय आला निर्णय? त्याला सांग निर्णय तुझा ड्रेसवर काय निर्णय झाला?
ड्रेसवर काय निर्णय व्हायचा आहे? ड्रेसवर काय निर्णय नाही होणार.
का का
ड्रेस काय मी घालणार नाही, कारण ते काय माझ्या बसमध्ये होणार नाही.
तर गाईज पप्पांनी दिली आहे परमिशन ड्रेस घालायला.
आणि
आता जरी पप्पा बोलत नसले तरी मनातल्या मनात पप्पा खूप काय बोलून गेले ते.
हां, आणि एक बोलायचं आहे मला तुमच्या सबस्क्रायझर बद्दल.
काय
सस काय म्हणतात त्याला, सबस्क्रायझर
काय बोलायचं आहे? हां काय परिवाराबद्दल काय बोल काय बोलायचं?
परिवाराबद्दल. बरोबर बरोबर. तुम्ही छान छान कमेंट करता आणि तुम्हाला मी बघायला आवडते, त्यामुळं धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. मी प्रयत्न करन चांगलं येण्याचा किंवा बोलण्याचा. मला जास्त बोलता येत नाही व्हिडिओमध्ये, तर
बोलता खूप येतं गाईच, बोलता येतं.
पण आमचा सोनू मला बोलून देत नाही, कळलं? मला येतं बोलता.
तर गाईच मम्मी किती नाही म्हणली ना तरी आपण तिला ड्रेस घालायला लावूच, कारण मी पण अजून बघितली नाही तिला ड्रेस घातलेली.
अरे दाद्यामध्ये आणि येड्यावानी काहीतरी.
चालतं फिरतं फुटबॉल, कपडे पण तसेच आणू तिला, ब्लॅक अँड व्हाईट.
तर मला एक एक एका कमेंट विषयी बोल बोलायचंय म्हणजे, आणि हा बोलायचं मराठीत केली म्हणून ना,
बोलायचं जे काय रे हिला म्हणून म्हणून ब्लॉग गेला, ब्लॉग मध्ये गेली हिला नुसतं लोक कमेंट काय करतात, लोक काय बोलतात त्यावर असतं सगळं.
म्हणून ना मराठीमध्ये बोलायचं नाही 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 नाही. मला तुमच्या इंग्लिश कमेंट वाचता येत नाहीत, आणि पण मराठीमध्ये एक कमेंट येते मला सारखी बार बार येते, ती आहे सारिका.
हो
सारिका, तू आमचा ब्लॉग बघती प्रतीकचा, पायलचा, त्यामुळे तुझा
आता तू असं नाव घेतलंय एकीचं, एकीचं नाव घेतलंय तू असं.
ऐक, तिचं नाव का घेते मी?
हा, बाकीचे लोक तुला एवढे कमेंट करतात, ते लोक नाराज झाले, त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब नाही अनसबस्क्राईब केलं तर काय करायचं?
दोन मिनिटं ऐक ना माझं, दोन मिनिटं माझं ऐक ना. पण आता तुम्हाला इंग्लिशमध्ये येत नाही ना, वाचता बोलता येत नाही मला यायला पण सांग ना मग, सांगितल्याशिवाय कळेल का मला?
पण करतात ना लोक, तुला सांगतो ना मी वाचून. किती ती किती ती पार्शलिटी करते तू?
ऐक ना, काय काय लोकांनी विचारलंय काकू तुम्ही ड्रेस घाला, गाऊन घालू नका.
हम्म.
तर तुमची नावं काय मला माहित नाहीत. प्रतीक सांगन त्यावेळेस मी तुमचं पण नाव घेईन. आता खास मी मी एकच नाव घेते, पुढच्या वेळेस दुसऱ्याचं नाव घेईन.
काय घेती? कारण ती ओळखीची.
का गे ती ओळखीची आहे आणि ती मुलगी म्हणजे माझ्या लहानाची मोठी माझ्यासमोर झालेली आहे, म्हणजे आमच्या चाळीतच राहत होती.
हम्म. हे का बघितलं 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 पार्शलिटी बघितली का तुम्ही?
आणि आता ती
काय ती शेट आलो मी.
तर ती खूप छान कमेंट करते, तुला मी बघायला आवडते, बार बार तुझी हीच कमेंट असती, मावशी तुम्ही ब्लॉगमध्ये या, मावशी तुम्ही ब्लॉगमध्ये या. तर मी ब्लॉगमध्ये येते, मला जसा जसा वेळ मिळेल तस तशी येते मी. पण आता कसं आहे, मला जास्त ह्यातमध्ये बोलता येत नाही, म्हणजे समजून घ्या गाईज, मी जरा थोडीशी अडाणी.
तर गाईज चला, आमच्या गप्पा गोष्टी तर अशाच चालू राहणार. आणि हा फेस असा का दिसायला लागलाय? हा आता दिसतोय चांगलं. तर चला, हा व्लॉग मी इथं सेंड करते. भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये. बाय बाय गाईज, असेच आमचे व्लॉग बघत जा. आणि आता मम्मी व्लॉगमध्ये बोलायला लागलेत, पप्पा पण आमचे लवकरच व्लॉगमध्ये बोलतील. सो असेच व्लॉग बघत जा. Bye bye.